नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका Global Online मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. सेट एक्झामिनेशन पेपर वन विषयी महत्त्वपूर्ण बुकलिस्ट आपण बघणार आहोत. दोन हजार सव्वीसची महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनला जर आपण टार्गेट करीत आहात तर आजचा पर्टिक्युलर व्हिडिओ लेक्चर आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्त्वाचा आहे. कारण बघा, महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन वर्षातून एकदा होतं आणि टोटलचं जर आपण विचार केलेलं एकूण तीनशे गुणांसाठी ही परीक्षा होते. यामध्ये दोन पेपर आहे, एक PAPER-1 आणि दुसरं पेपर टू. आता PAPER-1 जो आहे मित्रांनो हा जनरल पेपर आहे. आता हा किती गुणांसाठी असतो तर हंड्रेड मार्क्ससाठी आपल्याला PAPER-1 दिसून येतं आणि मॅक्सिमम आपण एटी प्लस इथे स्कोअर करू शकतो. तर हे एटी प्लस स्कोअर करण्यासाठी कुठलं महत्त्वपूर्ण आपण संदर्भ ग्रंथ अभ्यास करायला हवं, कुठून प्रॅक्टिस करायला हवं, नोट्स आपण कसं करायचं, पी वाय क्यूजचं किती महत्त्व आहे हे जर आपल्याला जाणून घ्यायचं आहे तर आजचा पर्टिक्युलर व्हिडिओ लेक्चर आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्त्वाचा आहे. यामध्ये संदर्भ ग्रंथ तर आपण बघणारच आहोत, पण या व्यतिरिक्त पेपर वनचा अभ्यास आपण कसं करायला हवं याविषयी संपूर्ण मार्गदर्शक स्वरूपाचा आपला हा व्हिडिओ लेक्चर आहे. त्यामुळे जे विद्यार्थी मित्र महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनचं प्रिपरेशन करीत आहे अशा सगळ्या विद्यार्थी मित्रांनी हा व्हिडिओ लेक्चर शेवटपर्यंत नक्कीच बघा. आणि सोबतच मित्रांनो, महाराष्ट्र सेट पेपर वन करिता दोन हजार सव्वीसची आपले बॅच, नवीन बॅच चोवीस नोव्हेंबरपासून सुरू होत आहे. यामध्ये दररोज आठ वाजता लाईव्ह सेशन मिळेल. लाईव्ह सेशन वाटलं पाहिजे तितक्यादा आपण रेकॉर्डेड बघू शकता. विविध रेफरन्स बुक्सची आवश्यकता आपल्याला नक्कीच नाही. कंप्लीट नोट्स आहेत दहा युनिट्सच्या, त्या आपण यूज केल्या तरीही आपण इझिली हे एक्झामिनेशनमध्ये मॅक्सिमम एटी प्लस आपण स्कोअर करू शकतो. कारण आपले भरपूर विद्यार्थी मित्र दोन हजार पंचवीसमध्ये क्वालिफाय झालेले आहे आणि या नोट्स आणि या लेक्चर्स सोबतच ते क्वालिफाय केलेलं आपल्याला दिसून येतं. प्रॅक्टिससाठी एम सी क्यूज आणि सगळ्यात महत्त्वाचं पी वाय क्यूज देखील अवेलेबल आहे आणि वन इयर्स व्हॅलिडिटीसोबत हा कोर्स अवेलेबल आहे. येणाऱ्या चोवीस तारखेपासून आपली नवीन बॅच सुरू होत आहे, याला जॉईन करा. जॉईनिंगची फीस तीन हजार आहे, यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र पंचवीसशे रुपयामध्ये हा कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे. हे ऑफिशियल्स नंबर्स आहे, यावर कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला पण जॉईन करा. PAPER-1 प्रमाणे पेपर टू देखील आपल्याला परीक्षेमध्ये खूप महत्त्वाचे ठरतात. सो पेपर टूमध्ये commerce, management, computer science, political science, life science व्यतिरिक्त history, economics, Marathi, chemistry, English आणि हिंदी, लायब्ररी सायन्स देखील अवेलेबल आहे. फीज आहे दहा हजार, यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र आठ हजारमध्ये हा कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे. नवीन बॅच आपली सुरू होत आहे ट्वेंटी फोर नोव्हेंबरपासून. सो यावर paper one free of cost आहे. आजच आपण पेपर टूला जॉईन करू शकता. ऑफिशियल्स नंबर्स दिलेले आहे, यांवर कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला आपल्या जॉईन व्हा. सो बघा, महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनचं स्वरूप सर्वप्रथम जाणून घेऊया. स्वरूप म्हणजे पर्टिक्युलर पॅटर्न काय आहे. निगेटिव्ह मार्किंग यामध्ये नसतं. तीनशे गुणांसाठी पेपर होतो आणि आपल्याला कट ऑफ जे आहे कॅटेगरीनुसार कट ऑफ असतं आणि त्या कट ऑफनुसारच आपलं जे पर्टिक्युलर क्वालिफिकेशन आहे ते होत असतं. तर यामध्ये तीनशे गुणांपैकी आपल्याला मॅक्सिमम स्कोअर करायचा आहे आणि कट ऑफच्या जवळ. आता यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, दोन हजार पंचवीसचं तुम्ही काय करा, कट ऑफ बघा, ठीक आहे. आणि कट ऑफविषयी माहिती हवी आहे, त्याला ॲनालाइज करायचं आहे तर मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सुचवा. आपण तुलना तुलनात्मक दृष्टिकोनातून देखील कट ऑफला ॲनालाइज करू शकतो, ज्यातून दोन हजार सव्वीसचं वाट पुढची वाटचाल आपलं कशा प्रकारे असायला हवी हे देखील आपल्याला क्लिअर होईल. सो पेपर वनमध्ये लक्षात घ्या, पन्नास प्रश्न येणार आहे शंभर गुणांसाठी. इथे कुठलंही निगेटिव्ह मार्किंग मित्रांनो नसतं, ठीक आहे. त्यामुळे मॅक्सिमम एटी एटी नाईंटीपर्यंत आपण जे आहे ना पर्टिक्युलर या पेपर वनमध्ये कव्हर करू शकतो, कारण दहा युनिटचा भाग आहे आणि यापैकी काही युनिट तीस मार्क तर आपल्या हातातलेला आहे आणि साठ मार्कांसाठी आपण अभ्यास करू शकतो. सो व्यवस्थित जर तुम्ही नियोजन केलेलं आणि योग्य मार्गाने जर तुम्ही याला समोर टार्गेट केलेलं तर नक्कीच हा PAPER-1 तुम्ही मॅक्सिमम यामध्ये स्कोअर करणार. यानंतर आहे पेपर टू. आता हा पेपर टू जे आहे ते सब्जेक्टिव्ह आहे. सब्जेक्टिव्ह म्हणजे कसं, तर या पेपरमध्ये शंभर प्रश्न असतात दोनशे गुणांसाठी. पोस्ट ग्रॅज्युएशन लेवलवर हा पर्टिक्युलर आपलं झालेलं असावं किंवा पी जी सेकंड इयरमध्ये जरी आपण असलो तरीही आपण महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन देण्यासाठी क्वालिफाय असतो. आता पेपर द्यायचं कोणतं, म्हणजे पी जी ज्या विषयात झाले, जसं कोणाचं इतिहासमध्ये, कोणाचं राज्यशास्त्रामध्ये, कोणी भूगोलमध्ये करतात, ठीक आहे, कोणाचं कॉमर्स असतं, कोणाचं मॅनेजमेंट. सो ते पेपर टूमध्ये आपण शंभर प्रश्न असतात दोनशे गुणांसाठी, दोन तासाचा वेळ आपल्याला पेपर टूला दिलेला असतो. तर यामध्ये आणखीन काय महत्त्वाचं आहे, दहा युनिट्स आहे. तर येणाऱ्या चोवीस तारखेपासून जे आहे आपले बॅच सुरू होत आहे आणि आपण यामध्ये टीचिंग ॲप्टिट्यूड या युनिटपासून सुरुवात करीत आहोत. टीचिंग ॲप्टिट्यूडचं महत्त्व दहा गुणांसाठी आहे. यानंतरची युनिट रिसर्च ॲप्टिट्यूड आहे दहा गुणांसाठी. कम्प्रिहेन्शन आहे, एक पर्टिक्युलर पॅरेग्राफ येणार आहे आणि त्यावर तुम्हाला पाच प्रश्न दहा गुणांसाठी असेल. कम्युनिकेशन जे आहे त्यावर दहा गुण असणार आहे. कम्युनिकेशन हे युनिट खूप इझी आहे आणि मॅक्सिमम आपण इथून स्कोअर करू शकतो. त्यानंतर बघा युनिट फाईव्ह जे आहे, युनिट सिक्स जे आहे आणि युनिट सेवन हे पूर्णतः गणित म्हणजे मॅथवर आधारित या युनिट्स आहेत, तर यासाठी तुम्ही प्रॅक्टिस करू शकता.
यानंतर युनिट क्रमांक आपला आठ आहे, ज्यामध्ये इन्फॉर्मेशन अँड कम्युनिकेशन टेक्नॉलॉजी म्हणजे I C टीचा भाग आहे. त्यानंतर people development and environment and higher education अशा प्रकारच्या वरच्या तीन युनिट आणि शेवटच्या तीन युनिट अशा सहा युनिट हा अभ्यास आपल्याला करून व्यवस्थित नोट्स काढायचा आहे. तीन युनिटचा आपल्याला प्रॅक्टिस करायचा आहे आणि कम्प्रिहेन्शन देखील आपण प्रॅक्टिस करायचं. आता हे प्रॅक्टिस करण्यासाठी बुक काय वापरायचं ते आपण बघून घेऊया. तर सर्वप्रथम लक्षात घ्या, महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन पहिल्यांदा देणार असणार तर PAPER वन आणि पेपर टूचं सिलेबस काढा. त्यानंतर लास्ट ॲटलिस्ट किती वर्षाचं असं विद्यार्थ्यांना प्रश्न असतं, तर ॲटलिस्ट तुमच्याजवळ जे आहे ना पाच वर्षाचं तरी काय असावं, पी वाय क्यूज असावं. ॲटलिस्ट पाच वर्षाचं तरी तुम्ही पी वाय क्यूज अभ्यास करायला हवं. त्यानंतर तिसरं महत्त्वाचं स्टेप्स आहे बुक लिस्ट. तुमच्याकडे योग्य बुक लिस्ट असणं आवश्यक आहे. तर बुक लिस्ट कोणती वापरणार, तर इंग्लिशसाठी तुम्ही के व्ही एस मदानचं वापरू शकता, मराठीमध्ये डॉक्टर ब्रिजमोहन दायमांचं वापरू शकता आणि परत मराठीमधून डॉक्टर शशिकांत अन्नदाते सरांचं तुम्ही बुक यूज करू शकता. या व्यतिरिक्त ग्लोबल ऑनलाईनशी आपण जोडू शकता. चोवीस नोव्हेंबरपासून आपलं बॅच सुरू होत आहे. बघा हे नंबर्स आहे, यांवर कॉन्टॅक्ट करा आणि बॅचला तुम्ही जॉईन करून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. अशाच प्रकारे व्हिडिओ लेक्चर बघत चला. Thank you so much.